नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रासह देशभरातील वेगवेगळ्या ज्या काय मेडिकलच्या प्रवेश प्रक्रिया असतात, विशेषतः MBBS, BDS हे ऑलरेडी कंप्लीट झालेली आहे. BAMS, BHMS, BUMSची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. या संदर्भामध्ये रिसेंटली जे आयुष आहे त्यांच्या माध्यमातून 15 पर्सेंटाईल क्रायटेरिया जो आहे तो BAMSचा आणि होमिओपॅथी काउन्सिल जे आहे त्यांच्या माध्यमातून BHMSसाठी हा क्वालिफाईंग क्रायटेरिया रिड्यूस झालेला आहे. एक्झॅक्टली किती मार्कापर्यंतच्या मुलांना ॲडमिशन्स मिळतील या संदर्भानं आपल्याला AACCCकडनं एक शेड्यूल अपेक्षित होतं, ते अजूनपर्यंत उपलब्ध झालेलं नाही आहे. त्याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे AACCCचं जे शेड्यूल आहे तर ते शेड्यूल त्यांनी कंटिन्यू केलेलं होतं आणि त्या शेड्यूलनुसार 18 नोव्हेंबरपर्यंत जो ऑनलाईन स्टे राऊंड होता त्यांचा, त्या राऊंडची ॲडमिशनची प्रक्रिया जी आहे ती सुरू होती. आता ती उद्या संपेल. त्यानंतर एक शेड्यूल जे आहे ते रिपोर्टिंगचं, डायरेक्ट रिपोर्टिंगचं शेड्यूल जे आहे फॉर डीम युनिव्हर्सिटीच्या संदर्भानं डायरेक्ट कॉलेज लेवलला त्याचं एक शेड्यूल होतं 12 नोव्हेंबर ते 19 नोव्हेंबर. कदाचित त्याच्यामध्ये थोडंसं बदल होऊ शकतो. नव्यानं जे आता कट ऑफ रिड्यूस झालेला आहे त्यामुळे नवीन रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन होऊ शकते. परंतु जो राऊंड होता ऑनलाईन स्टे व्हॅकन्सी राऊंड 2 म्हणूया आपण त्याला, तो जो आहे तो त्याची चॉईस फिलिंग प्रोसेसिंग म्हणजे जे ऑलरेडी चॉईस फिलिंग झालेली त्यावरच ती अलॉटमेंट झाली. 11 नोव्हेंबरला त्याचं प्रोसेसिंग ऑफ सीट अलॉटमेंट झाली, 12 नोव्हेंबरला रिझल्ट आला, 13 नोव्हेंबर ते 18 नोव्हेंबरच्या दरम्यान त्याची ॲडमिशनची प्रक्रिया आता सध्या सुरू आहे. म्हणजे 12 तारखेलाच कट ऑफ रिड्यूस झाल्याची न्यूज होती, परंतु राऊंड लागला, त्यानुसार ज्यांनी त्या प्रोसेसमध्ये गेले त्यांची ॲडमिशन प्रक्रिया 18 तारखेपर्यंत चालेल. आता जो कट ऑफ रिड्यूस झाला त्या संदर्भानं अजून कुठेही काही हालचाल नाही आहे. विद्यार्थी पालक आता वेटिंगला थांबलेले आहेत. अनेक विद्यार्थी आता नव्यानं क्वालिफाय झालेत, कारण कट ऑफ रिड्यूस झाल्यामुळं ते पण आता पात्रता यादीमध्ये त्यांचं नाव येऊ शकतं. परंतु प्रक्रिया कधी चालू होईल याबद्दल खूप सारं कन्फ्युजन पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा आहे. थोडंसं ते दूर करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता याच्यामधला सगळ्यात पहिला जो विषय आहे तो म्हणजे महाराष्ट्राचं काय होईल. तर महाराष्ट्राचं एक शेड्यूल आहे जे तुम्हालाही माहिती असेल. नोटीस नंबर जी होती बघा ती सांगा, नोटीस नंबर 21. या नोटीस नंबर 21नुसार जे आहे तर ऑनलाईन स्टे व्हॅकन्सी राऊंड पहिला म्हणजे जो की ऑफिशियली चौथा राऊंड होता तो जाहीर झाला.
5 तारखेला. यांचे ॲडमिशन 6 तारखेपासून 9 तारखेपर्यंत झाले. त्यानंतर पुढचा राऊंड 11 तारखेला जाहीर झाला. त्याची प्रक्रिया 12 तारखेपासून 15 तारखेपर्यंत झाली आणि आता ऑफिशियली तिसरा राऊंड 18 नोव्हेंबरला म्हणजे उद्या जाहीर होणार होता. त्याचं काय होणार? तो राऊंड जाहीर होणार का? तर याचं उत्तर आहे हो. कारण जर 12 तारखेला कट ऑफ रिड्यूस झाल्यानंतरसुद्धा AACCCचे राऊंड थांबले नाही तर महाराष्ट्राचे राऊंड थांबेल अशी शक्यता फार कमी आहे. त्यामुळं उद्या आपल्याला महाराष्ट्राचा ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3 याची यादी येणं अपेक्षित आहे. आता जे मुलं या प्रोसेसमध्ये गेले होते, ज्यांनी चॉईस फिलिंग केलेली होती, जे वेटिंगला आहेत, अशा विद्यार्थ्यांना जे तर उद्या जे काय सीट्स उपलब्ध असतील त्यामध्ये ॲडमिशन मिळू शकतं. बरं, मग आता जे यानंतर काही सीट्स उपलब्ध राहतील का? तर राहू शकतात, कारण बऱ्याचदा ही गोष्ट सगळ्यांपर्यंत पोहोचेलच असं नाही. काही मुलांनी ऑलरेडी चॉईस फिलिंग केली, पण त्यांच्यापर्यंत आता असे अनेक मुलं आहेत की ज्यांना ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये 2मध्ये ॲडमिशन मिळाले, परंतु त्यांनी रिपोर्टिंगच केलं नाही किंवा त्यांना अगदी शेवटच्या दिवशी माहिती झालं, म्हणजे ॲडमिशन मिळूनसुद्धा ते ॲडमिशनपर्यंत पोहोचू शकले नाही. अशीच गोष्ट पुढच्या राऊंडमध्ये सुद्धा काही अंशी पॉसिबल आहे. मग यानंतरसुद्धा चौथा round online stray vacancy round 4सुद्धा जो आहे त्याचंसुद्धा शेड्यूल आहे, ते 22ला जाहीर होईल. 23 ते 25पर्यंत याचे ॲडमिशन्स होतील आणि कट ऑफ डेट पूर्वीच्या डेटनुसार 25 नोव्हेंबर होती, परंतु आता कट ऑफ डेट रिड्यूस झाले, रिवाईज झालेली आहे. आता 20 डिसेंबरपर्यंत ॲडमिशन प्रक्रियेला वेळ मिळालेला आहे. पण जे मुलं आता नव्यानं क्वालिफाय झाली महाराष्ट्रामध्ये त्यांच्या बाबतीत काय काय ऑप्शन्स उपलब्ध आहे ते थोडक्यात समजून घेऊ. एकतर जे काय सीट्स उपलब्ध होतील महाराष्ट्रामध्ये हे सगळे आता उद्याचा राऊंड झाल्यानंतर कदाचित त्याच्या पुढचा स्टॉप होऊ शकतो, कारण तोपर्यंत AACCCची गाईडलाईन येईल. त्यांची गाईडलाईन आली की महाराष्ट्र राज्याची गाईडलाईन येईल. त्यामुळं उद्याचा राऊंड तर लागेलच अशी पूर्ण माहिती आहे. तो राऊंड साधारण 21 तारखेपर्यंत आहे. तोपर्यंत जर AACCCकडनं ऑफिशियली प्रॉपर गाईडलाईन आल्या तर महाराष्ट्र स्टेटचा पुढचा शेवटचा राऊंड थांबेल आणि मग नव्यानं रजिस्ट्रेशन ओपन होऊन मुलांना प्रक्रियेमध्ये जाता येईल. तर जे नव्यानं क्वालिफाय झालेले मुलं आहे यांना अजूनसुद्धा अजून 2-3 दिवस, 3-4 दिवस जे तर आपले रजिस्ट्रेशन प्रक्रिया ओपन होण्यासाठी वेट करावा लागेल. अर्थात त्यावेळेस महाराष्ट्रात किती सीट्स असतील या बाबतीत फारच साशंकता आहे. तरी नवीन BHMSचे 2 आणि BMSचे 2 कॉलेज येणं अपेक्षित आहे की ज्यांची बऱ्यापैकी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, ज्याच्यामध्ये letter of intimation, letter of permission, आपलं महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचं इन्स्पेक्शन या प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहे. कॉलेज कोड काही ठिकाणी येण्याचे बाकी आहेत, तेही पुढच्या 2-3 दिवसामध्ये कदाचित येऊ शकते. सो हे जे काय नवीन कॉलेजेस येतील ते प्लस ज्या सीट्स रिपोर्ट झाल्या नाहीत त्या सगळ्या सीट्स या महाराष्ट्रातील मुलांसाठी उपलब्ध होतील. तर हे झालं महाराष्ट्रामध्ये जे काय संधी उपलब्ध आहे त्या संदर्भात. आता या व्यतिरिक्त बाहेर काय संधी उपलब्ध आहे? तर पहिली संधी जी येते ते BMS किंवा BHMSची, दोन्ही प्रकारे सांगतो, ही MPमध्ये उपलब्ध होतील. MPमध्ये BMSच्या सीट्स ऑलमोस्ट संपत आलेल्या आहेत. MPमध्ये ऑलरेडी आता चौथा राऊंड ज्याला आपण म्हणूया, म्हणजे पहिले 3 राऊंड ऑलरेडी झालेले आहेत. कॉलेज लेवलचा राऊंडसुद्धा ऑलरेडी एक कंप्लीट झालेला आहे. आता दुसरा राऊंड म्हणजे 3 राऊंडनंतरचा दुसरा राऊंड म्हणजे पाचवा राऊंड ऑफिशियली, तो राऊंड जो आहे त्याची चॉईस फिलिंगची प्रक्रिया आता 19 तारखेपासून 20 तारखेपर्यंत आहे आणि कॉलेज लेवलला हा राऊंड 22 तारखेला कंडक्ट होईल. या 22 तारखेनंतर सीट्स जर उरल्या तर BMSची पुढे सुद्धा संधी उपलब्ध असेल. परंतु मेन मुद्दा आहे BHMSचा. काही असे विद्यार्थी आहेत की त्यांना BHMSला ॲडमिशन मिळालं तरी चालतं. एक 6-7 लाख 8 लाख रुपये त्यांचं टोटल बजेट आहे, तर एक BHMSची संधी MPमध्ये उपलब्ध असेल. त्याच पद्धतीनं BHMSची संधी कर्नाटकमध्ये सुद्धा उपलब्ध असेल. आणि ज्या मुलांना दूर जरी असेल तरी BMSच करायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांना UPमध्ये, केरळमध्ये आणि पंजाबमध्ये BHMSची संधी, सॉरी BMSची संधी उपलब्ध असेल. सो महाराष्ट्राचं BMSची प्रक्रिया असेल, BHMSची असेल किंवा इतर कुठल्याही राज्याची, याचे पुढच्या राऊंडच्या संदर्भानं शेड्यूल आता आपल्याला अपेक्षित आहेत. आज ऑलरेडी 17 नोव्हेंबर आहे. पुढच्या 2 दिवसामध्ये किंवा 3 दिवसामध्ये हे सगळे शेड्यूल आपल्याला साधारण उपलब्ध होतील. भलेही महाराष्ट्राचा उद्या राऊंड जरी लागला तरीही त्याची पुढची प्रक्रिया काय असेल त्याचं शेड्यूलसुद्धा आपल्याला येणं पुढच्या 1-2 दिवसामध्ये अपेक्षित आहे. सो BHMSच्या बाबतीत विशेषतः BHMS आता जे नव्यानं क्वालिफाय झालेले मुलं आहेत, आता क्रायटेरियाच्या बाबतीत थोडंसं कन्फ्युजन आहे, नेमके किती मार्कापर्यंतचे मुलं इलिजिबल झाले या बाबतीत खूप सारे वेगवेगळे व्हिडिओज आपण पाहिले असतील. कोणी म्हणतं 111पर्यंत असेल, कोणी म्हणतं 117पर्यंत असेल, परंतु AACCCकडनं या बाबतीत रितसर ऑफिशियल माहिती येईल. जेव्हा ती येईल मी तुम्हाला शेअर करेल. टेंटेटिव्ह माझ्या माहितीप्रमाणे जे आहे ते 116 117पर्यंतचे मुलं जे येतात ओपन कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असतील किंवा रिझर्व कॅटेगरीचे आहेत पण बाहेर राज्यात जायचे तर ते या मार्कापर्यंत इलिजिबल होतील. रिझर्व कॅटेगरीमध्ये महाराष्ट्राच्या बाबतीत पर्टिक्युलरली साधारण 88 ते 90 मार्कापर्यंतचे मुलं हे महाराष्ट्रामध्ये इलिजिबल होतील. जरी हे पात्र झाले तरी जागा पण असणं फार आवश्यक आहे. म्हणजे आता बऱ्याचदा काही मुलांना 100 मार्क आहे आणि BMS करायचं आहे, पण सीट्स कुठे आहे? अलॉटमेंट तर येणं अपेक्षित आहे ना. अलॉटमेंट जर आली नाही तर ॲडमिशन कुठून होणार? सो हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना जे येतं नेमका कट ऑफ किती असणार आहे खाली मार्कानुसार त्याची एक गाईडलाईन पुढच्या 1-2 दिवसामध्ये AACCCकडनं आपल्याला येईल, ती पण मी तुम्हाला शेअर करेल. आणि BHMSची जर तयारी असेल मात्र तर मग MP हा एक चांगला पर्याय, दुसरा कर्नाटक हा एक चांगला पर्याय आणि जर BAMS करायचं आहे तर UP हा एक चांगला पर्याय जो तो सद्यस्थितीमध्ये आपल्याला उपलब्ध होताना पाहायला मिळतो आहे. साधारण 10 लाखापर्यंत बजेट असलेल्या मुलाला BAMSसाठी UPमध्ये जाता येईल. त्यासाठी आपल्याकडे 6-7 विद्यार्थी आता ऑलरेडी एनरोल झाले आहेत, कारण ऑलरेडी जे काय पूर्वी क्वालिफाय नव्हते पण आता पात्र झाले. साधारण 130 मार्क आहे, 125 मार्क आहे, 128 मार्क आहे, असे जे मुलं आहेत यांना UPमध्ये BAMSला आपल्याला नक्की लावता येईल. सो आपल्यापैकी कुणाला या वेगवेगळ्या ज्या विषय तुम्हाला सांगितले यापैकी आपल्याला कुठलीही मदत पाहिजे असेल तर नक्की आमच्या ऑफिसला व्हिजिट करा. शेवटचा टप्पा आहे, वर्ष वाया जाऊ द्यायचं नाही आहे किंवा रिपीटची तयारी आतापर्यंत केलेली नाही आहे, आहे त्या मार्कावर आता पात्र झालं आहे तर ॲडमिशन घेण्याची तयारी आहे, इच्छा आहे, फायनान्शियल बजेट आहे तर नक्की येऊन एकदा भेटा, माहिती घ्या. सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या पटल्या तर मग आपल्याला प्रक्रियेमध्ये जाते आणि तुमचं ॲडमिशन मार्गी लागत आहेत. हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे, हा आपण इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.